70,000 का? खाली काय?
खाली आले.
खाली हाले तुम्ही बघू शकता.
आले खाली.
आणि दुधाला कशी चालते आता ही?
इथं 5 लिटर देते, 5 लिटर, 4.5 5 देते.
4.5 5 देते का? बरं बरं, तुम्ही बघून घ्या.
5 4.5.
70,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली हाले आहे, रेड आहे हिची.
खाली आले.
हां, रेड आहे खाली. हिची द्यायची काय सांगितली किंमत?
द्यायची आपण 70 पत्र देणार.
कमी जास्त वगैरे?
कमी नाही.
बरं, ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मोहोळ तालुका, ढोकबाबळगाव.
मोळ. बरं, ठीक आहे. एकच आणली आहे का?
हा, एकच आणली.
बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
9657.
9657.
94.
94.
0879.
0879. मालकाने या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. खाली रेड आहे, दुधाचं पण सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
अरे बा सर.
75,000 का? किती वेळ येत आहे हो?
सर.
तिसरं आहे?
दुसरं.
दुसरं. आता सध्या गाभण आहे का?
हे झाली.
बरं, किती दिवस टायमिंग आहे काहीतरी?
बरोबर आहे.
किती?
थोडं.
आठवडाभर आहे का? तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
3.5 लिटर पिळले पहिल्यांदा.
किती?
3.5.
3.5 लिटर पहिल्यांदा पिळलेली आहे. बरं, ठीक आहे. द्यायची किंमत काय सांगितली फायनल?
75. 75.
होय, फायनल किंमत काय सांगितली तरी?
आणि तुम्ही 60.
60पर्यंत का? बरं, गाव कुठलं आपलं?
संगे.
ते संगे. कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का आपला?
काही नंबर, हे नंबर.
दादा नंबर म्हशी पशी आहे की?
नाही राहू.
हां, बरं.
90 96.
किती?
90 96 45.
90 96 45.
06 79 06.
7906. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तुम्ही एकच आहे का? हां, तर ज्यांना कोणालाही म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत कमी जास्त होईल. किंमत काय सांगितली?
65 सांगितलं.
65,000. बरं, हिचं वेत किती आहे आता?
चौथा.
चौथे वेत आहे. गाभण आहे का सध्या?
हा का.
व्यायला किती दिवस टायमिंग आहे हिला?
आठवडा.
एक आठवडाभर टायमिंग आहे का? बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
4 5 4.
बरं, ठीक आहे. फायनल काय किंमत होईल?
55.
55पर्यंत आहे. किती आणली? ती एकच आहे का?
हा.
बरं, आपलं गाव कुठलं?
वरवडे.
वरवडे कुठं आले?
माढा तालुका.
माढा तालुक्यामध्ये येते का? बरं, ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे का? सांगा.
76 66.
76 66.
06.
06.
01.
01.
05.
05. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. म्हशीची माहिती पण दिलेली आहे. शेतकरी का आपण? हां, शेतकऱ्याची म्हैस आहे ही, बघून घ्या तुम्ही. तर ज्यांना कोणाला ही म्हैस खरेदी करायची आहे, किंमत कमी जास्त होईल. आणि मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. ज्यांना कोणाला म्हैस खरेदी करायची आहे, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ आहे हो?
तिसऱ्या.
तिसरं वेत आहे. 75,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. गाभण आहे सध्या ही?
हा, ये झाले.
किती दिवस टायमिंग आहे हिला व्यायला?
एक 15 दिवस टाइम आहे.
बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
4 4.5 4 4.5 चालली.
4 4.5 साडे. एकच आणली आहे का?
हा, एकच आणली.
गाव कुठलं?
बंडी शेगाव.
बंडी शेगाव, पंढरपूर बसले का?
हा.
बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर मिळेल का?
हा, घ्या की, 99 60.
एक मिनिट थांबा बाळा. 99.
99 60 94 12 77.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या म्हशीची माहिती पण दिलेली आहे. कुठली जातमध्ये येते?
दुगलमध्ये येते.
दुगलमध्ये येते का? तरी कमी जास्त होईल किंमत.
होय होय, होईल की.
ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, म्हशीची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणालाही म्हैस खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
85.
85,000 का? हिचं वेत किती आहे मालक?
चौथा.
चौथा आहे का? आता सध्या गाभण आहे का ही?
हा.
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय तरी?
हा,
व्यायला किती दिवस टायमिंग आहे तरी?
8-10 दिवस आहे.
बरं, तरी दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीनं?
सकाळी 6, संध्याकाळी 5.
बरं, ठीक आहे. हिची द्यायची काय सांगितली फायनल तरी?
80.
80पर्यंत का? आणि ती पलीकडली तुमचीच आहे?
होय.
त्याची काय सांगितली?
80.
बरं, हिचं वेत किती आहे?
दुसरं.
दुसऱ्या वेत आहे का? तरी ही दुधाला कशी चालेल तुमच्या माहितीने वेल्यानंतर ना?
सकाळी 4:30, संध्याकाळी 4.
आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे?
8 दिवस.
8 दिवस टायमिंग आहे. बरं, ठीक आहे. दोन्ही म्हशी कुठल्या जातीची आहेत?
गवळारू पंढरपुरी.
गवळारू येतात का? पंढरपुरी. बरं, ठीक आहे. आणि आपलं गाव कुठलं?
मंगळवेढा.
मंगळवेढा. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर काय म्हशीची माहिती पण दिलेली आहे, तुम्ही बघून घ्या. दोन्ही गवळारू म्हशी सांगितलेली आहेत पंढरपुरी. मालक आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या की तेवढा सांगा.
97 66 039 239.
97 66 039 239. या दोन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किमतीमध्ये कमी जास्त होईल. ठीक आहे.
तिची 1,40,000 रुपये.
1,40,000 का? खाली काय रेड आहे का?
रेड आहे. 4-4 लिटर दूध आहे.
बरं, किती वेळ येत आहे?
पहिले येत आहे, 4 दात आहे.
पहिले वेत आहे, 4 दात आहे आणि 4-4 लिटर म्हणजे दोन्ही टायमाचं 8 लिटर दूध आहे.
4 दात आहे. हो हो.
बघून घ्या, खाली रेड आहे. आणि या 2 नंबरची
ती तिसऱ्यांदा यायची आहे.
तिसऱ्यांदा आहे का? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
अजून 10, 12, 13 दिवस टायमिंग आहे.
बरं, तरी वेल्यानंतर ही साधारण किती दूध देईल काय?
10 लिटर दूध आहे दोन टाइम.
बरं, ठीक आहे. ह्याची द्यायची काय सांगितली फायनल?
ती 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये बघा. आणि 3 नंबरची
ती दुसऱ्यांदा आहे, तिची 2.5 लाख रुपये.
ही दुसऱ्यांदा आहे अडीच का?
हा, पहिल्या त्याला 6, 6.5 लिटर दूध चाललंय.
बरं बरं, ठीक आहे. आणि आता ही जी तरी वेल्यानंतर हिला दुधाला कसं चालेल ही काय?
पहिल्या त्याला 6, 6.5 लिटर चालले एका टायमा.
पहिल्या वेताला 6 लिटर, 6, 6.5 लिटर चाललेली आहे एका टायमाला.
एका टायमा.
बरं, ठीक आहे. ह्यांच्या जी जाती कुठल्या त्या तिन्ही गवळावर होत का प्युअर?
पंढरपूर आहे. गवळा, प्युअर पंढरपूर.
बरं, क्रॉसची काय भानगड नसते आपल्याकडं.
काय नाही.
बरं बरं, ठीक आहे. तर ह्या जी किमती सांगितली तुम्ही त्यात काय कमी जास्त होतील?
कमी जास्त होईल की.
बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, ह्यांची कास वगैरे दाखवतो तुम्हाला मी. खाली रेड आहे. गाव कुठलं मालक आपलं?
पंढरपूर.
पंढरपूर. आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
97 66 55 13 34.
97 66 55 13 34.
34.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तिन्ही मशीनची माहिती पण दिलेली आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ येतं ह्याचा? पहिला रोज आहे का? बघून घ्या तुम्ही, 60,000 रुपये किंमत सांगितली आहे. पहिला रो आहे. तर हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? बरं आहे. तरी साधारण किती दूध देईल तुमच्या माहितीने वेल्यानंतर? 3, 3.5. बरं, ठीक आहे. या 2 नंबरची
75.
75,000 रुपये किंमत सांगितली. हिचं किती वेळ होते?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे का? गाभण आहे का सध्या? हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय? तरी ही साधारण किती दूध देईल काय?
चार चार चालले पाहिजे.
पहिल्यांदा चार चार चालली आहे. बरं, आणि 3 नंबरची?
ती चौथ्यांदा.
चौथ्यांदा आहे. खाली काय आहे? तिचंच आहे का? रेडी आहे काय? आता हिला दूध कसं चालू आहे? राहू दे, राहू दे. दूध कसं चालू आहे हिला? दूध दूध
दुधीला आता आहे की 5-6 5.
5-6 5-6 का? बरं, हिची द्यायची काय सांगितली?
ते सांगायचं 70 आहे
किती?
70.
70 का? बरं, आणि या
तीच 55.
55,000 का? हिचं किती वेळ येत आहे?
ती तिसरा आहे.
तिसरा आहे का? खाली काय आहे ती? रेडीच आहे. खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. तिसरी वेत आहे. हिला दूध कसं चालू आहे आता? 3.5. बरं, ठीक आहे. या सगळ्या मशीनची तुम्ही जी आता किमती सांगितली, दुधाचं बी सांगितलेलं आहे, काय वेलेले आहे ती, ह्यांच्यात काय किमती कमी होतील का?
होतील.
बरं, ठीक आहे. सांगा आपला पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
सांगोला 7387035521.
हां हां, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. त्या चारही मशीनची माहिती पण दिलेली आहे. या दोन वेलेले आहेत, ते दोन्ही रेडी आहेत ना?
हो.
ते दोन रेडीच आहेत. या दुधाचं पण सांगितलेलं आहे या दोन्हींचं. आणि ही तिसरं वेत आहे, दुसरं वेत आहे ही.
दुसरं.
हां, आणि ही पहिला रो आहे. तर ज्यांना कोणाला ही म्हशी खरेदी करायची आहे डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
तुझी 65,000 सांगितले.
65,000 का? किती वेत आहे मालकीचं?
ते दुसरे येत आहे.
दुसरं वेत आहे. 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. आता हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे काय?
अजून 10 दिवस आहे.
10 दिवस टायमिंग आहे. तरी वेल्यानंतर साधारण किती दुधाला कशी चालेल तुमच्या?
7 लिटर पिळ्या पिळ्या 4 3.
7 लिटर वेळ. बरं, ठीक. आणि या 2 नंबरची?
ही 2 नंबरची पहिलं आहे.
पहिला रो आहे का? हिची काय सांगितली?
90,000 सांगितले.
90 का? हिची द्यायची काय सांगितली?
75 कसं झालं तर
75 आलं तर द्यायचं, त्यापेक्षा कमी नाही का?
त्यापेक्षा कमी नाही.
बरं, 3 आहेत का?
हां, ते नाही.
हिची काय सांगितली?
तुझी 1.10 सांगितलं.
1.10. हिची एवढी का हो किंमत 1.10?
मोरा.
हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे मालक काय?
तिला 10-12 दिवस टायमिंग आहे.
होय, 10-12 दिवस टायमिंग आहे का? बरं.
65 सांगितलं, 90 सांगितलं.
हो, त्या तिन्ही म्हशी जी आहेत तुमच्याकडं त्या कुठल्या कुठल्या जातीचे आहेत?
होय. हे पंढरपूर आहे, हे कर्नाळे, ते दुगाला आहे.
बरं, आणि ही कर्नाळी आणि ही दोघाला आहे का? बरं, ठीक आहे. किमतीमध्ये कमी जास्त पण होईल, मालकाने सांगितलेलं आहे. तर ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मी नंबर देतो. मालक नंबर सांगा तेवढा.
65,000 आता ना.
सांग ना.
98 22 52 00 71.
एक मिनिट. 98 22 52 00 71. बरं, ठीक आहे. मालकाने या तिन्ही म्हशींची माहिती पण दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना कोणाला या म्हशी खरेदी करायची आहेत डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
नाही जिन्नस आहे ती. पिळणारी म्हैस आहे.